स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये.
राहता शहरातील अमोल जोशी यांच्या संकल्पनेतून साकारलेले मधुबन रेसिडेन्सी अमोल हाईट्समधील मधु मधुबन गणेश मंडळाला खासदार डॉक्टर सुजय दादा विखे पाटील यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी मधुबन गणेश मित्र मंडळाच्या वतीने खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा सन्मान करण्यात आला. प्रसाद डेव्हलपरचे अनिल काका जोशी वाकडीकर तसेच केदार जोशी वाकडीकर यांच्या वतीने सन्मान करण्यात आला. डॉक्टर खासदार विखे यांच्या शुभहस्ते आरती संपन्न झाली. यावेळी डॉक्टर विखे म्हणाले, येणाऱ्या काळात शिर्डी येथे महिलांसाठी मोठ्या स्वरूपात सांस्कृतिक महोत्सव महोत्सवाचं आयोजन करण्यात येणार आहे. यावेळी महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन केलं. या कार्यक्रमाप्रसंगी लँड ओनर महेश सदाफळ, मधुबन रेसिडेन्सी सोसायटीचे अध्यक्ष वीरेंद्र बोबडे, उपाध्यक्ष वैशाली कोते, सतीश बावके, संतोष लोंढे, अक्षय रोहम, सोसायटीचे सदस्य कृष्णा पैठणकर, शैलेश बोरुडे, संतोष बोरुडे, ग्रामस्थ गणेश कुलकर्णी, श्रीकांत गोंधळे, हर्षल कुलकर्णी, गणेश कासार, ऋषिकेश येंदे, ॲडव्होकेट अमित गोरे, सुजित सूर्यवंशी, चांगदेव जगताप, संदीप मानके, सुरेश तागड, वैशाली कोते, विशाल उंडे, सोमनाथ सोनवणे, निलेश आहेर, दर्शन बोबडे, महावीर मुनावत, प्रवीण खंडीझोड, रणजित हांडे, निलेश खामकर, संतोष कुंजीर, योगेश शिंदे, सुधाकर साळुंखे, नवनाथ तायडे, भरतराव पवार, चेतन डोळस, वसंत निकाळे, अशोक किशोर खरात, मान्यवर तसेच महिला यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकरचा भव्य एन ए प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, पन्नास फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर.
सर्व सुखसोयींयुक्त. शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव. श्री अमोल डेंगळे, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग, वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.